श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज ज्या क्षणाला तुम्ही माझी प्रार्थना केली आहे म्हणूनच या संदेशापर्यंत मी तुम्हाला आणले आहे. तुमची प्रार्थना स्वीकार करण्यात आली आहे. खूप काही वादविवादाच्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर पडण्याचे योग आले आहेत. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा वादविवादाची परिस्थिती खूप काही वाढते तेव्हा तुमच्यासाठी समाधान, आनंद आणि योग्य निर्णय घेऊन मी तुमच्यापर्यंत येतो. तुम्ही त्या वादविवादात न पडावे, कारण तुमच्या मनाला हवी असलेली शांतता, ती निर्भयता मी तुम्हाला प्रदान करतो आणि तुम्ही सुखाने आनंदाने पुढे चालत राहावे यासाठी मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो. म्हणूनच या संदेशापर्यंत तुम्हाला मी आणले आहे. तुम्ही पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहावा, कारण ती माझी तुम्हाला केलेली आज्ञा आहे. जर तुम्ही माझ्या आज्ञेचे पालन केले तर तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखद अनेक गोष्टी प्राप्त कराल. तुमच्यासाठी कुठून तरी एक नवी संधी येत आहे, ज्या संधींना स्वीकारून तुम्ही पुढे जाल. तुम्ही तुमची प्रगती साध्य करू शकाल आणि तुम्हाला हवे असलेले आनंदही प्राप्त करू शकाल. कधीकधी तुमच्या मनात खूप काही दुविधा येतात, खूप काही प्रश्न निर्माण होतात, पण त्या सर्व गोष्टींचे समाधान घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जर एकाग्र मनाने ऐकत असाल तर तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव केला जाईल. कधीकधी तुमच्या मनात फक्त निव्वळ काहीतरी नकारात्मक येते, जे तुमच्या कधीही कामा येणार नाही. मग त्या गोष्टी मनात ठेवून काहीही उपयोग होत नाही. म्हणूनच अशा वेळेला शक्यतोवर आपल्या मनातील दुविधा, प्रश्न आणि त्याचे निराकरण शोधत राहिल्यापेक्षा जे काही समोर येत आहे ते स्वीकार करावे, कारण तेच त्याचे समाधान म्हणून तुम्हाला प्राप्त होते. देव तुमची ऊर्जा वाढवतो, तुम्हाला सकारात्मक बनवतो आणि तुमच्यासाठी असे द्वार उघडतो जिथून तुम्हाला कधीही मागे वळून पाहण्याची आवश्यकता नाही. तुमची एवढी प्रगती आणि आनंद तुम्हाला प्राप्त होतील. असंख्य आनंद तुमच्या वाट्याला येतील आणि तुम्ही इतकं काही प्राप्त कराल जे कधीही तुम्ही स्वप्नात देखील अनुभवलं नसेल. कारण देव तुम्हाला ते सर्व काही देऊ करत आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंद तुम्हाला मिळत जातील. फक्त धनाच्या मागे धावू नका. नुसतं कधीकधी आपल्या नात्यांवर प्रेम करा. आनंदाने त्यांच्यावर आनंदाचा, चांगल्या बोलण्याचा, चांगल्या वागण्याचा वर्षाव करा, कारण ते तुमच्यासाठी निरंतर हित शोधतात. ते तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. त्यांची प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचली आहे, म्हणूनच हा दिव्य संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. तू जर या संदेशाच्या शेवटपर्यंत हे ऐकत राहिलास तर तुझ्यासाठी उघडलेली द्वारं कधीही बंद केल्या जाणार नाहीत. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. या संदेशाची भावना व्यक्त करण्याची काय आवश्यकता आहे हे तुला काही दिवसात कळून येईल. हा संदेश तुझ्यापर्यंत का पाठवण्यात आला हेही तुला कळणार आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करून आत्ताच सोडून जात असाल तर मी तुम्हाला पुढील काही मिनिटे थांबावे अशी आज्ञा करतो. आणि जर तुम्ही हे ऐकलेत तर तुमच्यासाठी जे काही येत आहे ते अत्यंत आनंद देणारे असेल. कदाचित कुणासाठी एखादी सुखाची, आनंदाची बातमी असू शकते, तर कुणाला आपल्या कार्यात यश शोधायचे आहे त्याच्यासाठी ते भरघोस यश येत आहे. तुम्ही काही प्रश्नात आहात तर त्या प्रश्नांची उत्तरे देखील तुम्हाला मिळू लागतील. पण धैर्य, संयम आणि खूप काही श्रद्धा असावी लागते. तुम्ही जे काही कर्म करता, कार्य करता, त्या कार्यावर विश्वास ठेवा. अधिक तुम्हाला काहीही करायचे नाही. भगवंतावर तुमचा विश्वास असणे तितकेच महत्त्वाचे आहे. कधीकधी तुमची प्रश्न तेवढी महत्त्वाची नाही जितकी तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे. श्रद्धा ठेवा, भक्तीने देवाला हाका मारा, कारण तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेला हा संदेश असेल. देवावर जितका तुमचा विश्वास बसेल तितकीच तुमची प्रश्न सुटू लागतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देवाने तुमच्यासाठी मार्ग उघडले आहे. जे मार्ग कित्येक दिवसापासून तुमच्यासाठी बंद होते, ती कवाडे, ती दरवाजे आता उघडल्या जात आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही पहिले ठोठावले होते, पण त्या ठिकाणी तुम्हाला अंधकाराशिवाय किंवा नकारात्मकताशिवाय काहीही प्राप्त झाले नाही. पण देव आज तुम्हाला आशीर्वादाने भरतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात की तुम्ही ज्या ठिकाणी ठोठावाल किंवा ज्या ठिकाणी प्रयत्न कराल तिथे तुम्ही यशाने भराल आणि तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल.
जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव तुमची ऊर्जा वाढवतो, तुम्हाला सकारात्मकता देतो आणि तुमच्यासाठी आनंद पाठवतो. जो कोणी आनंदाने या संदेशाचा स्वीकार करेल त्याच्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडल्या जातील. सुख त्याच्यासमोर लोटांगण घालतील आणि त्याच्या आनंदाला पारावार उरणार नाही. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ होय आशीर्वाद स्वीकार आहे. देवा, मी तुमची प्रार्थना केली आहे, तुम्ही उत्तराच्या रूपात हा संदेश दिला आहे. मी समाधानी आहे, मी आनंदी आहे, मी भाग्यशाली आहे असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुमच्या मनाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे मिळत असतील तेव्हा देवाला धन्यवाद करायला कृतज्ञता व्यक्त करा, कारण देव तुमच्या सर्व काही आशा पूर्ण करतो, तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण करतो. आज तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी तुम्ही पाच वर्षापूर्वी नव्हतात. म्हणूनच जिथे तुम्ही केलेल्या कष्टांना देवाने साथ दिली आहे, देवाने तुम्हाला उचलले आहे, देवाने तुम्हाला उंचावले आहे, तर मग देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. सुख, समृद्धी आणि आनंद तुमच्या पुढील मार्गात आहे. प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्नात यशस्वी करणारे देवांचे आशीर्वाद तुम्हाला सुखाने, समाधानाने आणि आनंदाने भरतात. जर ज्या ठिकाणी तुम्हाला असे वाटते की कधीकधी मी हरलो आहे, माझा वेळ वाया गेला आहे, तर तो वेळ वाया जाणार नाही, कारण देव तुम्हाला समाधानाने, आनंदाने भरतो. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला अशा गोष्टी प्राप्त होतात ज्या कुणाकडून तुमच्यासाठी नकारात्मक भावना असोत किंवा खूप काही अशा तुमच्या मनाला दुखावणाऱ्या गोष्टी असोत, त्यापासून देव तुम्हाला दूर नेतात आणि तुम्हाला सकारात्मकतेने पूर्ण करतात. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुमची ऊर्जा वाढेल, तुमचे सुखद अनुभव तुम्हाला मिळू लागतील. देवावर विश्वास असल्यास होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, देवांच्या कृपेने तुझे संपूर्ण आयुष्य बदलण्याच्या परिस्थितीत येत आहे. तुम्ही फक्त होकार द्या आणि पुढे चालत राहा, कारण असीमित आनंद तुम्ही तुमच्या जीवनात प्राप्त करणार आहात. जे काही बदल, परिवर्तन घडत आहे ते सकारात्मक आहे, चमत्कारिक आहे. त्या बदलासाठी तुम्ही अंतःकरणापासून तयार आहात तर तुमची ऊर्जा वाढवली जाईल, तुमच्या वेदना संपतील, दुःख हरण होईल आणि सुखाचा आनंद तुम्ही प्राप्त कराल. तुमची ऊर्जा वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार येऊ लागतील. ते आनंदाने स्वीकार करा, कारण त्यावर तुमचाच अधिकार असेल. जीवन तुम्हाला खूप काही देतं आणि देवही तुम्हाला खूप काही देऊ इच्छितो. ते येणारे तुम्ही स्वीकार करा. ते म्हणतात, तुला जरी काही असे वाटते की तू हरणार आहेस तरीही त्या क्षणाला घाबरू नकोस. तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे, तुला वर उचलतो आणि तुला आनंद प्रदान करतो. तुला इतका उंचावतो की तू सतत आकाशात भरारी घेण्यासाठी तयार केल्या जात आहेस. बाळा, माझे वचन आठवण ठेव आणि निरंतर ते तुझ्या आठवणीत राहावे यासाठी मी तुला आशीर्वादाने भरतो. माझ्या प्रिय बाळा, कोणती वेळ अजून गेलेली नाही. ज्या संधीची वाट तुम्ही पाहत आहात तेच तुम्हाला दिल्या जाणार आहे. चिंता करू नका, कारण सर्व काही आनंदाने परिपूर्ण केल्या जाणार आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावाला, संघर्षांना संपवणारे आशीर्वाद मी तुम्हाला प्रदान करतो. आनंदी व्हा. देव म्हणतात, मी तुला कधीही एकटे सोडत नाही, तर तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो. तुला आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाला धीर, आनंद, संयम, धैर्य सर्व काही प्रदान करतो. तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आहे. तू भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्यावर प्रेमाचा आशीर्वाद देतात. तुमचे जीवनातील सुखद अनुभव देण्यासाठी तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. जेव्हा ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकाल तेव्हा तुमच्या मनात आनंद येईल आणि त्या आनंदातून तुम्ही आनंदी व्हाल. तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील, कारण हे संपूर्ण ब्रह्मांड भगवंत तुम्हाला मदत करायला तयार आहे. देवाची मदत तुम्हाला हवी आहे का? जर हा संदेश तुम्ही ऐकला आहे आणि त्याला आशीर्वादांना स्वीकार केले आहे तर देव तुमच्यासाठी खूप काही आनंद देतो. तुमची प्रतीक्षा संपवण्यात आली आहे, कारण तुमची निवड देवाने स्वतः केली आहे. देव तुम्हाला अत्यंत आनंदाने परिपूर्ण करून तुम्हाला सुखाने भरतो आणि तुमच्यासाठी दरवाजे उघडतो, नवीन संधी पाठवतो आणि तुमच्यासाठी योग्य ते निर्णय घडवून आणतो. म्हणून देवाच्या न्यायावर, देवाच्या आशीर्वादांवर आणि देवाच्या खूप काही अशा गोष्टींवर ज्या आजपर्यंत तुम्हाला मिळाल्या नसतील त्या चमत्कारांवर विश्वास ठेवा, कारण ते तुमच्यासाठी घडून येतील. देवाचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी होय, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्या कानापर्यंत आला आहे, तुम्ही जर याचा स्वीकार केला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने स्वतः निवड करून तुमच्यापर्यंत हे पाठवले आहे. हे बोल तुमच्या मनातील खोलवर रुजलेल्या नकारात्मक भावनांना नष्ट करणारे आहे, तुम्हाला सकारात्मक करणारे आहे. देवावर विश्वास असल्यास होय, माझा देवावर अटूट विश्वास आहे, श्रद्धा आहे, भक्ती आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या मुलाबाळांना सुखात आनंदात ठेव, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.